नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे बदलीबाबत. शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीचा मार्ग मोकळा, उच्च न्यायालयाने दिला अंतिम निकाल. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या होत असलेल्या ऑनलाईन जिल्हाअंतर्गत बदली प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने अंतिम निकाल दिला आहे. या निकालामुळे जिल्हाअंतर्गत बदलीचा पूर्ण मार्ग मोकळा झाला असून बदली इच्छुक शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया ही ग्रामविकास विभागामार्फत ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचे आंतरजिल्हा बदली प्रक्रिया देखील ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. दरम्यान जे शिक्षक आंतरजिल्हा बदली प्रक्रियेतून आगामी आपसी बदलीद्वारे आले होते त्यांच्यापैकी कनिष्ठ शिक्षकांची सेवाज्येष्ठता ही बदलीसाठी ग्राह्य धरावी याकरता शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली होती. या अनुषंगाने आपसी जिल्हा सेवा ज्येष्ठतेसंदर्भात निर्णय घेण्यासाठी न्यायालयाने जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेला 5 मेपर्यंत स्थगिती दिली होती. दरम्यान 9 मे रोजी या प्रकरणाची अंतिम सुनावणी घेऊन न्यायालयाने निकाल दिला आहे. या निर्णयानुसार आंतरजिल्हा बदलीमधील आपसी बदलीद्वारे बदली झालेल्या शिक्षकापैकी कनिष्ठ शिक्षकांची सेवा ज्येष्ठता सुद्धा बदलीसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. निवडणुकीपूर्वी व्हाव्या बदल्या. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे वारे वाहू लागले. त्यामुळे शिक्षकांची बदली प्रक्रिया आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी होणं गरजेचं आहे. यामध्ये प्रशासकीय पातळीवरून विलंब झाला आणि निवडणुकीची आचारसंहिता लागली तर बदली प्रक्रियेत अडथळा येऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने खबरदारी घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.